हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, शेवटपर्यंत पूर्ण बघा. जर आवडला तर लाईक जरूर करा. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, हसी मजाक, एकदम माइंड फ्रेश होणार आहे, कारण आमचंच झालेलं होतं. अगदी म्हणतात ना, पाण्याचा माराचा सगळ्याचा खेळ आहे, पण याच्यामध्ये एक मात्र आहे की माइंड फ्रेश, जो काही आपला स्ट्रेस, ताणतणाव सगळा दूर झाला. ते सगळं चिवनं प्लॅनिंग केलं. तर हा गेम आम्ही पहिल्यांदा बघितलं आहे, म्हणजे एवढं काय असं प्रॉपर माहीत नव्हतं, असं असतं तसं असतं वगैरे. बघूया आता काय आहे. तो चिवचा आहे.
हा.
ह्या दोन्ही, ह्या दोघांची बारकी तोंड आहे, ते आरामात जातात त्यात.
तुमची बदाडी येते. काय तरी आले चायनी बिनी जेवा बिवा वाढला तर काय खाणार पाणी दिले. हे प्यायचं म्हण. ए! ए बाबा.
तू प्रश्न असे विचारणार नाही ना, आमच्या दोघांची भांडणं लागतील असे? हा.
ते त्याच्यावर ठरणार तसं तेवढे हे नाही प्रश्न.
हिला पहिला चांगले बुडव रे. बस.
पाणी पाणी राऊंड. चष्मा काढा, चष्मा काढा.
चिटिंग काय करायचं नाही.
काय चिटिंग? चिटिंगचा काय संबंध?
जात नाही.
अरे, पातेली कुठून आणू मी?
घेते ना, असं घेते की.
ती मी बुडवते, ती मी चांगलं बुडवते. पाणी पाणी राऊंड. दोघांमध्ये कोण जास्त एकमेकावर प्रेम करतं?
दोघांमध्ये?
कोण जास्त एकमेकावर प्रेम करतं?
दोघांमध्ये एकमेकावर.
माझ्यावर.
तसं नाही, दोघांमध्ये जास्त कोण एक प्रेम करतं?
मी.
स्वतः बुडवायचं बघ.
चल पुढं आता.
ए, उठ रे, आरू आहे, आरू आहे.
हा.
नाही नाही नाही, एकदा उत्तर निघालं की झालं समाधान. चल, बुडव बुडव.
अगं, असलं काय भिजायचं काम आहे की.
पुसायचं तुम्ही, हा, मी नाही पुसणार. तुमच्या दोघांचं
हा.
ते. चला, बुडवा कोणतरी, त्याशिवाय पुढे जाता येत नाही. बुडवा, बुडव रे.
मी तर काय करत नाही बाय.
तुमची तेवढी बडीजाई होईल.
हा प्रेम करतोय.
चल.
थांब थांब, मी म्हणून तू तोंडावर मारला बोल. काय करायचं?
आरू.
म्हणजे मी तू करत नाही सर? करत नाही सर?
ए मामा, हळू.
हा, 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 घे.
ए ए ए.
हा, बस.
दोघांमध्ये कोण जास्त चिडकाय? चला बुडवा.
मी खरं सांगितलं.
ए नाही, तुम्ही चला. हा, तुमच्या दोघांत कोण आहे?
माझ्यावर पण नंबर आला रे. ए, घ्या
चल, बुडव बुडव. थांबा, ह्यांचं उदे.
हा हा हा
ओके, चला ए बुडव. व्हिडिओ मध्ये आलं नाही.
हा.
बरोबर.
अरे बुडव की रे तिचं तोंड.
चिडके.
होय.
मग मी काय नाही.
तू प्रामाणिक.
बर, दोघांमध्ये कोण जास्त बालिश आहे? बालिश म्हणजे बारक्या बाळा. ए तू आहेस तर पुढं. अरे तुमच्या, अरे तुम्ही हा चला. ए, तू कर रे, तू आहेस.
मी नाही बाबा.
मला माहित आहे बाबा. चल.
बारक्या पोराचं. बस बस बस.
बस. दोघांमध्ये कोण
सांगितलं का असला खेळ खेळायचा आईला?
थांबा थांबा थांबा, ऐका. दोघांमध्ये कोण अॅनिव्हर्सरी किंवा बर्थडे विसरतं? चला, तुम्हीच आहे, तुम्हीच आहे.
ओ मम्मी, डायरेक्ट तोंड बोला. तुम्ही कसं काम करायला? तोंड बोलायला.
नाही बोलत नाही.
झालं.
बरं ठीक आहे. हा.
गेलं रे काय?
हा चला, तुमच्यात कोण आहे?
माझं लक्षात असतं सगळं.
ए नाही ग, ए सगळं पाणी पाणी करून ठेवशील ना, मला पुसायचं ताप आहे तो. दोघांमध्ये कोण सगळ्यात जास्त विसरभोळा आहे?
बुडव, चल. बुडव.
ए उठा की रे, आरू उठ. दोघांमध्ये कोण मुलांवर जास्त प्रेम करत? चला, सगळीच तोंड बुडवा.
बुडव, बुडव.
सगळ्यांनी तोंड बुडवा. आणि तू ए उठा, ए सगळीच तोंड.
तुझ्या आईच्या गावात.
दोघांमध्ये कोण जास्त समजूतदार आहे? चला बुडवा. ऐका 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 रे, ऐका ऐका ना. चला.
मी तर नाही समजत, मी आगावर खूप आहे.
हा, म्हणूनच बोलायचं.
नाही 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 नाही, कोण समजूतदार आहे त्यांना बुडवायचं आहे.
तसं का?
याचं उलट.
चल बुडव. नाही कोण, अरे
मी समजू ती काय म्हणते?
पहिल्यांदा पप्पाने हा म्हणलेलं. चल पप्पा चला. हा तुमच्या दोघात.
दिदे, काय खायचं सांग बाय. ते पाण्यात बुडवायचं.
समजूतदार कोण आहे?
आम्ही दोघं पण आहे, दोघं पण बुडवतो.
घे, बुडव.
दोघांमध्ये कोण जास्त बेजबाबदार आहे? चला. ए, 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 बरोबर ठीक आहे, चला.
जात कोण आहे पाणी? कोण आहे?
शिवानी.
खरं कोण आहे?
बेजबाबदार म्हणजे अजिबात काळजी करत नाही, नुसतं बिंदास. चला रे बुडवा.
कोण आहे?
हेच की.
चला बुडवा रे बुडवा.
खरं बोलाय, कोण आहे?
असतं तर झालं असतं काय.
बुडं टाकलाय का बुडं?
बुडवा. ए मामी, तू पण बुडव.
Good boy.
हे नको लय लय नको रे.
बस.
चला, दोघांमध्ये कोण जास्त सिरियस असतं? सिरियस.
मी नसतंय.
नाही खात.
बरोबर चल.
ए उठा की म्हणलं. बंद ए असं नाही, चिटिंग नाही. ए
ऐका तरी.
शेवटचा क्वेश्चन ना, लास्ट. दोघांमध्ये कोण जास्त हट्टी आहे? चल बुडो.
मी नाही अजिबात.
तू बुडो.
मी पण नाही बाबा.
मम्मी, तू बुडो.
चल.
मी पण नाही.
पाणी बदलून आणलंय.
चल.
बदलाय बदलले.
हा, बदलले.
कधी बदललं?
आता.
आता मग अशीच बदलले.
माझ्या शब्दात बदललं.
ए
ए, तोंड बुडो.
बुडव की.
बुडो ग मामी, बुडो.
हट्टी हट्टी. ए, बस.
होय गो. बस, ओके. पाणी हटाया जाय. आता तुम्ही सांगा एकमेकांचा फेवरेट कलर.
निळा आहे.
ए, ह्यांना एवढा विषय का? ह्यांना उलटा प्रश्न विचारायचा.
एकदा त्यांना, एकदा ह्यांना.
नाही, तोच. हा, तोच, तसंच आहे. हा, बोला.
मामाचा निळा आहे.
आणि तू बोल की.
तिचा मला आठवतच नाही.
मार फटका, मार फटका. एकमेकांची राशी पटकन सांगा, पटकन तुम्ही.
वृश्चिक, धनु.
तिची कुंभ.
माझी कुठले? माझी कुठले?
ए मी सांगितलं पहिला, मी मारणार आहे.
का?
तुम्हाला मी सांगितलं की
तुमची काय?
तुमचे ए, ऐका ऐका.
ती पण तिघ जण कुंभच आहे गप्प आहे.
तुझी कुठली?
ऐक, झालं. कोण मार खाल्लं?
यांनी खाल्लाय, हिनं खाल्ला.
बरं, एकमेकांचा फेवरेट फूड डिश. पप्पांचा फेवरेट फूड डिश, तुझा?
चिरमुर.
आणि तुम्ही? मारा मारा की रे, माहिती आहे.
Non veg, non veg.
ए, तिनं उत्तर तरी दिलं, तू अजून बोलत नाहीस.
ए तू बाहेर जा. येतो.
मारा, मार मार.
त्याला मार खाते म्हणून सांगतो तसं.
हा.
ओके. आवडता खेळ?
कबड्डी. माझं सांगा ना.
क्रिकेट आहे.
मम्मी.
माझा.
तुझं बडबडलं.
बोला, आवडता खेळ.
मामाला जेसीबी.
भांडी घासणं.
दोघं पण एकमेकांना मारा, दोघांना पण माहिती.
आणि मामाचा क्रिकेट.
बरं, आवडती कला.
मामाचा जेसीबी.
हा, आवडती कला वेल्डिंग, चित्रकला, चित्रकला, चित्रकला.
आवडती कला. हाय, मार. तुला कलाच नाही.
कामून आलेले पहिला हिशोब लिहिलं.
मारा.
मार
आपल्या पार्टनर बद्दल एक न आवडती गोष्ट.
विसरभोळेपणा.
पटकन द्या उत्तर.
कुठं आहे?
मार्ग. हा, सांगा पार्टनर बद्दल एक न आवडती गोष्ट.
एकामेकाबद्दल काय आवडत नाही?
पटकन सांगायचं.
ही काम करते म्हणून आवडत नाही.
मार.
तू भांडी घासतो का घरातली?
भांडी धुणं तुम्ही करताय?
हा.
बर बर, ठीक आहे. भांडणं लागायची कामं.
अजून काय काम करायचं?
हा.
जास्त आवडणारी गोष्ट, पार्टनर बद्दल जास्त आवडणारी गोष्ट. रॅपिड फायर राऊंड कशाला नाव दिले ना?
का हा का काळजी घेतात भरपूर. एक.
कुठल्या
मार.
घर चांगलं सांभाळते.
मार. पहिल्यांदा तिनं सांगितलं उत्तर. ए, एकदा मारायचं उत्तर.
मला काय माहित.
आवडणारी
हा.
हा, सांग की तू.
तू सांग ना पटकन, दे ना दणका.
त्याला आमटी भारी करते.
झालं, ठीक आहे, चला.
हा.
ओके. जन्म ठिकाण, त्यांचा जन्म ठिकाण, तुझं जन्म ठिकाण
म्हणजे सोडून
सांगा रे.
तुझा तुझा हात नाही.
झालं, आउट, तू आउट. जन्मवेळ.
कुणाची?
जन्मवेळ.
5:30, 5:30, 5:30.
मार.
नाही, पाच होते.
सहा.
5:30 बरोबर, 5:30, 5:30 बरोबर.
त्याला त्याला स्वतःची जन्मवेळ माहित नाही म्हणा.
यांची 25 आहे.
आईला फोन लाव ग.
एकमेकांचा आवडता देव.
देव
देव हा.
माझा गणपती,
हनुमान.
ए,
माझा गणपती आहे.
नाही, ही बी लक्ष्मी माता.
नवरे नवरे, काय काय रे, काय तुम्हाला काहीच माहित नाही बायकांबद्दल? ह्या बायकाच तुम्हाला मारायला लागले तर.
मार रानात बघा, काटे डोळ्याला पट्टी बांधला.
बॅट घेऊन जा की मग.
यालाच फोडूया आधी, थांबा.